दिवा परिसरातील अनधिकृत बांधकामांच्या चौदा नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या. ठाणे महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं केलेल्या कारवाईत दहा मोटर पंप जप्त करण्यात आले आहेत, तर अकरा बोअरवेल बंद करण्यात आल्या. या सर्व नळ जोडण्या अनधिकृतपणे घेण्यात आल्या होत्या. या संदर्भात गुन्हे दाखल करण्याची कारवाई करण्यात येते. अनधिकृत बांधकामांना पाणीपुरवठा दिला जात असल्यास त्याची कागदपत्र तपासण्यात यावीत, तसंच बांधकाम अवैध असल्यास नळ संयोजन तात्काळ खंडित करण्यात यावं. त्याचप्रमाणे महापालिकेच्या जलवाहिनीवरून अवैधरित्या नळ संयोजन घेतले असल्यास तेही तातडीनं खंडित करावे, असे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी पाणीपुरवठा विभागास दिले आहेत. या अनुषंगानं दिवा प्रभाग समिती क्षेत्रात पंचवीस आणि सव्वीस जुलै रोजी अनधिकृत बांधकामांची नळजोडणी खंडित करण्याची विशेष मोहीम घेण्यात आल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली आहे. या मोहिमेत अर्धवट बांधकाम असलेल्या तसंच व्याप्त असलेल्या अनधिकृत बांधकामांची पाहणी करून तेथील नळजोडण्या खंडित करण्यात आल्या, तर पंपही जप्त करण्यात आले असून काही ठिकाणी बोरवेलही बंद करण्यात आल्याचं पवार यांनी सांगितलं. दिवा प्रभाग समिती क्षेत्रात शीळ महापे रोडवर परिसर, दातिवली रोड, शांतीनगर, मुनीर कंपाऊंड या भागांमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे.